दक्षिण भारतामध्ये प्रसिद्ध असलेल्या माळेगाव यात्रेला आज प्रारंभ झाला. दुपारी श्री खंडोबाची देवस्वारी निघाली. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात बेलभंडारा खोबऱ्याची उधळण करत लाखो भाविकांनी देवस्वारीचं दर्शन घेतलं. माळेगाव येथील श्री खंडोबाच्या यात्रेस पारंपरिक पद्धतीनं सुरुवात झाल्यानंतर मुख्य रस्त्यानं देवस्वारी निघाली. देवस्वारीचं विश्रामगृह येथे आगमन झालं होतं. यावेळी पालखी दर्शनाला राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची उपस्थिती होती. त्यांच्यासोबत आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे, जिल्हा ग्रामीण प्रकल्प संचालक डॉक्टर संजय तुबाकले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य राजकुमार मुक्कावार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत मंजुषा कापसे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, प्राथमिक शिक्षण अधिकारी सविता बिरगे, ग्रामीण पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता अमोल पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी नारायण मिसाळ, अमित राठोड, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर घुले, कृषी विकास अधिकारी सचिन कपाले, कार्यकारी अभियंता अशोक भोजराज, पंचायत समिती दशरथराव आडेराघो, सरपंच प्रतिनिधी हनुमंत हुलगंडे, ग्रामपंचायत अधिकारी बी सी देवकांबळे, ग्रामपंचायतचे पदाधिकारी आणि हजारो भाविकांची उपस्थिती होती. यावेळी पालखी सोहळ्यात पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले वाघ्या मुरळी वासुदेव पारंपरिक पद्धतीनं कवड्याच्या माळी, लांब हळदीचा मळवट, हातापायावर चापकाचे फटके मारत वाघ्या मुरळी सहभागी झाले होते. त्यांना पाहण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. जिल्ह्यातील महत्त्वाच्या उत्सवात सहकार मंत्र्यांसोबत जिल्हाधिकारी अभिजित राऊत कुटुंबासह सहभागी झाले होते. या यात्रेसाठी नांदेड जिल्हा परिषद, लोहा पंचायत समिती, माळेगाव ग्रामपंचायत मार्फत येणाऱ्या भाविकांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. आजपासून सुरू झालेली यात्रा पुढे पाच तारखेपर्यंत सुरू राहणार असून या यात्रेतील शासकीय कार्यक्रम राष्ट्रीय दुखवट्यामुळे पुढे ढकलण्यात आले आहेत. दोन जानेवारीपासून कार्यक्रमाची सुरुवात होणार असून देशभरातील भाविक या ठिकाणी पुढील काळात येणार असून पशुधनाचा मोठा बाजार या ठिकाणी या कालावधीत सुरू होतो. तसेच पशुधन संदर्भातील आवश्यक वस्तू विक्रीची दुकाने मोठ्या प्रमाणात असतात. याशिवाय यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी दोन जानेवारीला लावणी महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील अनेक सुप्रसिद्ध लावणी कलाकार आणि त्यांच्या अनेक या ठिकाणी आपली कला साजरी करणार आहेत.
या या महाराष्ट्र धमाका सेलकडे या. या.